नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आज आपण आलो आहे मुंबई येथील जोगेश्वरी बुद्ध लेणी पाहण्यासाठी. ही बुद्ध लेणी भारतातील जोगेश्वरीच्या मुंबई उपनगरात भारतातील सर्वात जुनी ही बुद्ध लेणी आपल्याला इथे आल्यावर पाहायला मिळते. ही बुद्ध लेणी इसवी सन 520 ते 550 या कालामध्ये ही बुद्ध लेणी निर्माण केलेली आहे. ही बुद्ध लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे. या लेणीमध्ये आल्यानंतर हेच दिसून येतं की हिंदू धर्म खतऱ्यात नसून बुद्ध धम्म खतऱ्यामध्ये आहे. देवीची मूर्ती देखील ठेवण्यात आलेली आहे. इथे जे आतमध्ये जे पुजारी आहेत, जे भटजी आहेत, ते आतमध्ये येऊन इथे पूजा वगैरे करतात, भवन करतात. हे आपल्याला इथे आल्यानंतर पाहायला मिळतं. पण इथे आपण एकदा भेट दिल्यानंतर आपण प्रत्यक्ष पाहू शकता की जे इथे शिल्प आहे, की ज्या मूर्त्या आहेत त्या पूर्ण उद्ध्वस्त केलेल्या आहेत. चला तर मग बौद्ध संस्कृती जाणून घेऊया, बौद्ध संस्कृती समजून घेऊया. या बुद्ध लेणीच्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला खाली पायऱ्या उतरून यायचं आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला बुद्ध लेणीमध्ये मूर्त्या कोरण्यात आल्या होत्या. सध्या या मूर्ती पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत. आपण जर पाहिलात, हे ज्या मूर्ती आहेत आज संपूर्ण नष्ट झालेल्या आहेत. आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात धुसर धुसर दिसून येत आहेत. या ज्या Buddha मूर्ती आहेत, एकेकाळी या बुद्ध लेणीमध्ये सुंदर असं शिल्प आणि Buddha मूर्ती कोरण्यात आल्या होत्या. आज आपण इथे आल्यानंतर आपल्याला एक सुद्धा मूर्ती व्यवस्थित दिसत नाही आहे, कारण की या मूर्त्या नष्ट करण्यात आल्या आहेत. लेणीमध्ये कुठल्याही प्रकारची लाईटची सुविधा नसल्यामुळे फक्त मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला लाईट पाहायला मिळते, पण जो लेणीचा जो परिसर आहे, जो सभागृह आहे, तिथे लाईट वगैरे पाहायला मिळत नाही. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला Jogeshwari Devi यांचं मंदिर देखील पाहायला मिळतं. हे बघा, इथे आपण आल्यानंतर आपल्याला आतमध्ये आल्यानंतर सभागृहामध्ये आपल्याला आतमध्ये आपल्याला मंदिर पाहायला मिळतो. आपण बघू शकतो आतमध्ये Jogeshwari Devi आतमध्ये बसवण्यात आलेली आहे आणि इथे या देवीची पूजा अर्चा होत असते. पण इथे बघू शकतो खूप सारे देवांचे फोटो सुद्धा इथे लावण्यात आलेले आहेत. तर इथे भटजी लोक हवन वगैरे करत आहेत, पूजा वगैरे करत आहेत. आत्ताच पूजा झालेली आहे. आपल्याला इथे हवन वगैरे दिसून येतो. या लेणीमध्ये आपल्याला हनुमानाची मूर्ती, गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. उजव्या दरवाजामधून आपण बाहेर आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं हे इकडे कोरीवकाम पाहायला मिळतं. ही लेणीच्या आतील भुयारी या डोंगरामध्ये कोरलेलं काम आहे आणि इकडे साईडला हे देखील एक कोरीव काम केलेलं आहे.
हे बघा, किती मोठा हा लेणीचा बाहेरील वरंडा आहे, किती मोठा लेणीचा परिसर आहे. हे बघा, माझ्यासमोर तुम्ही पाहिलात तर इथे आपल्याला तीन मूर्ती पाहायला मिळतात. हे ज्या मूर्ती आहेत हे स्पष्टपणे दिसत नाही आहेत, धूसर झालेल्या आहेत. या मूर्त्यांना नष्ट केलेलं आहे. हे लेणीचं आतील भाग आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात या लेणीचं कोरीवकाम झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे समोरील हे लेणीचे पिलर आहेत. या लेणीमध्ये आपल्याला खूप अंधार पाहायला मिळतो, कारण की आजूबाजूला जी वस्ती आहे, जे घरं बांधलेले आहेत, त्याच्यामुळे या लेणीमध्ये प्रकाश येत नाही आहे. त्यामुळे या लेणीमध्ये कुठल्याही प्रकारची लाईटची सुविधा देखील नाही आहे. पण इथे सध्या लॉक असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही आणि आतील परिसर तुम्हाला दाखवू शकत नाही. हे बघा, हे जर पाहिलं तर हे आपल्याला मोठं असं सभामंडप पाहायला मिळतो. लेणीच्या जिथून आपल्याला जे प्रकाश येते तिथून बाहेर जाण्याचा आपल्याला मार्ग दिसतोय. इथे देखील मूर्ती कोरण्यात आली होती, पण आज देखील त्या मूर्त्या पूर्णपणे नष्ट केलेल्या आहेत. इथे देखील पाहू शकतो आपण, इथे देखील या लेणीला लॉक लावण्यात आलेला आहे. आतमध्ये पाहिल्यानंतर असं दिसतं की इथे कोणीतरी राहतं, की इथले जे भटजी आहेत, जे पंडित आहेत, ते लोक इथे राहत आहेत. या लेणीवरती संपूर्ण कब्जा झालेला आहे. या Buddha लेणीचं मंदिरामध्ये रूपांतर झालेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. Buddha संस्कृती संपूर्णपणे यांनी नष्ट करून टाकलेली आहे. जोगेश्वरीच्या मंदिर जे आहे तिथले जे मराठी लोक आहेत त्यांची ही कुळदेवी आहे. यावरूनच जोगेश्वरी मंदिर इथे झालेलं आहे. हे ज्या जोगेश्वरी हे मुंबई येथील हे उपनगर आहे, या उपनगराला नाव देखील या जोगेश्वरी देवीच्या नावावरूनच या उपनगराला जोगेश्वरी नाव पडलेलं आहे. या लेणीचं जर आपण आतील भाग पाहिला, हे सभागृह पाहिलं तर चारी साईडून असे पिलर आपल्याला पाहायला मिळतात. या लेणीमध्ये खूप सारा अंधार असल्यामुळे तुम्हाला ही लेणी व्यवस्थित पाहता येत नाही. हे बघा, या लेणीचे चौकोनी असे वरती गोलाकार आकाराचे पिलर तयार करण्यात आलेले आहेत. बाहेरून जरा बघितलं, जे प्रवेशद्वार आहे त्याला पाहिल्यानंतर असं वाटतं की आतमध्ये लेणी छोटी असेल, पण आतमध्ये आपण आल्यानंतर किती मोठं या लेणीचं कोरीवकाम केलेलं आहे. या Buddha लेणीमध्ये जे शिल्प होते ते आपण पाहिल्यानंतर ते संपूर्ण नष्ट केलेले आहेत, पूर्ण उद्ध्वस्त केलेले आहेत. इथे आल्यानंतर बऱ्याचशा मोठमोठ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या संपूर्ण उद्ध्वस्त झालेल्या आहेत. छोट्या छोट्या लहान लहान मूर्त्या देखील आहेत. जे लेणीचं जे कमान आहे, जे प्रवेशद्वार आहे, त्याच्यावरती देखील छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्या देखील धूसर झालेल्या आहेत. पण ज्या मोठ्या मोठ्या मूर्त्या येथील ज्या होत्या ते संपूर्ण नष्ट केलेल्या आहेत. ह्या बुद्धांची जी संस्कृती आहे, ज्या बुद्धांच्या काळातील ज्या जातक कथा होत्या, त्या संपूर्ण त्या मूर्त्या होत्या त्या संपूर्ण नष्ट केलेल्या आहेत. तर इथे आल्यानंतर आपल्याला अशी कुठली बौद्ध संस्कृतीची जे शिल्प होतं ते यांनी पूर्ण नष्ट केलेलं आहे. खरंच खूप वाईट वाटतंय की या जोगेश्वरी Buddha लेणीमध्ये Buddha संस्कृती संपूर्ण नष्ट झालेली पाहायला मिळते. ज्या मूर्त्या आहेत, जे शिल्प आहेत ते पूर्णपणे नष्ट करून टाकले आहेत. कारण की उद्या कोणी या लेणीवरती आवाज उठवू नये की ही Buddha लेणी आहे, त्यासाठी इथे हा गैरप्रकार घडवण्यात आलेला आहे. हे समोरील पाहिल्यानंतर असं वाटतं की खूप सुंदर असे शिल्प असावं. या लेणीच्या वरच्या साईडला जर पाहिलं तर इथे देखील आपल्याला शिल्प पाहायला मिळतं. या Buddha लेणीमध्ये आल्यानंतर हेच लक्षात येतं की हिंदू धर्म खतरे में नहीं है, Buddha धम्म खतरे में है. आपल्याला आपल्या Buddha लेण्यांच्या संरक्षणासाठी पुढे यावं लागेल. आपल्याला वर्षातून कमीत कमी आपल्याला जसं काही नाही होईल इथे बुद्धवंदना घेतली पाहिजे. आपले जे बौद्ध अनुयायी आहेत, या आपल्या बौद्ध बांधवांनी, भगिनींनी या Buddha लेण्यांमध्ये जाऊन बुद्धवंदना घेतली पाहिजे, जेणेकरून आपली जी संस्कृती आहे, आपला जो वारसा आहे आपण टिकवला पाहिजे. नाहीतर असंच Buddha लेणीवरती कब्जा होत राहील आणि आपण फक्त पाहतच राहू. पुढे आपण पाण्याची टाकी पाहिली. इथे बघू शकता की दगडामध्ये कसं कोरीवकाम केलेलं आहे. पावसाचं पाणी या धारेने इकडे खाली उतरतो आणि इकडे एक मोठी धार तयार केलेली आहे. ही जी धार आहे या दगडात कोरलेली आहे, ती इकडे पुढे पाण्याच्या टाकीमध्ये इथपर्यंत येते. म्हणजे पावसाचं जे पाणी आहे, पावसाळ्यात पाणी पडल्यानंतर या धारेमध्ये पाणी वाहत येऊन इथे पाण्याच्या टाकीमध्ये पाणी जमा होत होतं. अशा प्रकारे हे संपूर्ण यांनी लेणीमध्ये पाणीसाठा तयार करण्यासाठी नियोजन केलं होतं. जोगेश्वरी पूर्व या साईडला बाहेर आल्यानंतर आपल्याला इथे शेअर रिक्षा पाहायला मिळते. 15-15 रुपये इथून घेतात आहे. जर आपण चालत गेलात तर अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर जोगेश्वरी Buddha लेणी आपल्याला पाहायला मिळते. समोर जे ब्रिज आहे, ब्रिज क्रॉस करून आपल्याला लेफ्ट टर्न मारून तर Buddha लेणीकडे जाण्याचा मार्ग आहे.